नमस्कार मंडळी, कसे आहेसा तुम्ही सगळे? बरे आहेसा ना? तर हर्षू पण तुम्हाला हाय करत आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजले होते 8 आणि आम्हीच पोचलो होतो तर ज्योतिबा डोंगरावर. डोंगरावर म्हणजे ऑन the way होतो. झालं असं सांगू काय, किती महिने झाले हे आम्हाला कुठं घेऊनच गेले नव्हते. मी ह्यांना म्हटले आज कुठं ना कुठं तरी तुमची सुट्ट्या घेऊन जायचंच बघा. तर ते म्हटले योगिता चल आज पूर्ण दिवस तुझा, कुठं कुठं जायचं म्हणतेस तिकडे तिकडे जाऊया. मग मी सोडतोय वय, चला म्हटलं पहिलं ज्योतिबापासून सुरुवात करूया. तर सकाळचे 8 वाजले होते. इथं आम्ही आता डोंगरावर पोचलो होतो आणि मस्त असं वातावरण दिसत होतं बघा. अजून काही गरमी स्टार्ट झाली नव्हती. गरमी स्टार्ट झाली की डोक्यात जाळवाय चालू होतोय. तर हे मामा इथं पावती फाडाई, पावती फाडणारे काही सोडतात वय, द्या म्हटले 20 रुपये. मग काय दिल्याशिवाय पुढं सोडतच नाहीत म्हटल्यावर द्यायलाच पाहिजे. तर ह्यांना आम्ही पावती देऊन चाललो. तर इथं मस्त असं तलाव होता आणि त्या म्हशी आणि काय काय होतं बाबा त्यात, असं मस्त असं तरंगाल तर त्यात. तर इथं डोंगरावर पोचलो होतो बघा आणि गाड्यांचं असं लाईन बघून वाटलं असं मला आता इथं ढिगाण गर्दी आहे म्हटलं, पण आलोय म्हटलं दर्शन घेऊन जायलाच पाहिजे. ते झालं असं, ह्याची जत्रा होती ज्योतिबा डोंगराची आणि आम्हाला तेवढं लक्षात आलं नाही आणि आम्ही बरोबर रविवारचंच इथं आलो होतो. तर इथं सासनकाठीचा हे चालू होतं, काय म्हणतात त्याला सासनकाठी, मला काय कळेना. सासनकाठी नाचवायला चालू होती, बरोबर आहे. तर इथं दक्कनच्या राजा असं मस्त लिहिलं होतं, हे बघितलं की भारी वाटतंय बघा एकदम. तर ह्यांनी म्हटले मी बी नाचवणार योगिता, चला म्हटलं तुमची बी हाऊस फेडून घ्या. तर हे असते लय वज्जं, त्याने तर घेतलं होतं पहिल्यांदाच खांद्यावर. आणि फक्त मुलंच असं नाही, मुली आणि बायका बी नाचवाल त्या बघा ते. कारण ते म्हणजे म्हणाल ते नाचवताना भारी वाटते बघ योगिता, एकदम असं चांगलं आहे म्हटलं. आणि प्रत्येक गावाची म्हणजे ज्यांचं ज्यांचं असं काहीतरी असेल त्यांच्या गावातले असे प्रत्येक गावातले असं सासनकाठी घेऊन होती, त्यामुळेच त्या ज्योतिबा डोंगरावर गर्दी झाली होती खूप. तर इथून आम्ही आता दर्शनासाठी खाली चाललो होतो आणि घ्या की अशी गर्दी होती की नाही, अशी गर्दी होती, आबा बाबा बाबा आता काय करावं काय कळना, कारण की हर्षूला तर घेऊन आलो होतो. तर आता इथे मंदिराजवळ पोचलो होतो आम्ही आणि आत गेल्यावर काय माझ्या चक्कीत जाळच झाला चांगला. आत्ता म्हटलं नंबराला उभं राहिलं तर 4-5 तासान कुठंतरी नंबर येणार. तर हर्षू बी रडाय चालू केलता हो. मग त्यांनी म्हटले आज कसं काय देवान त्यासनी बुद्धी सुचवली चांगली, नाही तर देवाच्या बाबतीत त्यांनी काय कमी करत नाहीत बघा. त्यांनी म्हटले योगिता आणि तुला घेऊन येतो काय, तेव्हा निवांत दर्शन करूया आणि आता मुखदर्शन घेऊन जाऊया. तर आम्ही बाहेर निघाल्यावर ऊन असं लागाल तर कनी 12 वाजलं तो एवढ्या गर्दीत ना. तर इथं उसाचा रस दिसला तर मस्त असं 2 ग्लास मारलं. तवर का म्हणजे मामाची फोनची अशी गाडी होती बघा, कवर ते असं एक नंबर होतं, बारकी गाडी होती खरं, घ्या की चकचकीत कवर होतं सगळं. मामाला म्हटलं माझा बी जरा फोन जुना दिसायलाय, नवीन करून द्या. तर मामानं असा चरचरीत माझा फोन करून दिलाय बघा, आत्ताच नवीन घेतला का काय असं वाटायला. तर इथून आम्ही निघालो आणि आता जाणार होतो महालक्ष्मी मंदिरात.
महालक्ष्मी मंदिरात तेवढं भारी वाटायलं बघा, कारण की ह्यांनी उन्हाची बरोबर सोय करून ठेवली ती, पडदा मारून ठेवलं तर आणि खाली ते रेड कलरचं केरपट येते की ते अंथरून ठेवलं तर ऊन जिथं लागाल तर तिथं भाविकांसाठी सोय करायला पाहिजे की राव, असं का. तर हर्षूची इथं वेगळीच मज्जा चालू होती. आणि इथं पण आम्ही काय आज नंबरात उभं राहिलो नाही, कारण की नंबरात जर उभं राहिलो असतं तर आम्हाला चांगलं रात्रीचं 10च वाजलं असतं. तर इथं मुखदर्शन भारी भेटलं बघा आम्हाला, निवांत 5-10 मिनटं थांबून मुखदर्शन घेतला. एवढं तर लाईनीत बी थांबू देत नाही. तर तिथं कळलं प्रसाद आहे म्हणून चला म्हटलं यासनी प्रसाद घेऊया, देऊया दणका, भूक लागली ती वासबी लई. तर महाद्वार रोड, महाद्वार म्हणता की महाद्वार तेच मला काय कळत नाही, कन्फ्युजन होतं आहे. इथे प्रसादासाठी आलो असतो आणि असं चकचकीत असते बघा, एकदम भारी वाटते घरात जेवल्यागत. अशी स्वच्छता पाहिजे हो कुठं बी, मन खोलून जेवाय होते. तर इथं आला आणि पण इथं फोन अलाउड नाही आहे काय आतमध्ये गेल्यावर. आणि शॉपिंग करायच्या काय बायका सोडतात वय, मग मी तरी का सोडू. नवऱ्यानं म्हटलं तर आज काय पाहिजे ते कर, मग काय सोडायचं नाही, खिसा रिकामा करूनच न्यायचं. तर इथं थोडी खरेदी केली. तवर का आठवलं मला डीमार्ट. मग त्यांनी म्हटले आता तू काय योगिता डीमार्टमध्ये गेलीस म्हटल्यावर 4-5 हजार सपवूनच बाहेर येणार. होय म्हटलं ते तर आहे. तर इथं डीमार्टमध्ये थोडी शॉपिंग तेन केली आणि आम्ही रंकाळ्याजवळच्या डीमार्टमध्ये गेलतो बघा. तर मस्त असं रंकाळा लेक होतं, रंकाळ्याला गेलता म्हणजे पोरग्याला जरा खेळवाय ते बरं पडतं. काय महिना महिनाभर घरातच असतात पोरं, वैतागतात ती. तर इथं जाऊन असं निळगार पाणी दिसाल तर असं भारी वाटाल तर, आणि ऊन असं जाळ व्हायला तर की नाही असं वाटायला तर त्या पाण्यात डुबकी मारावी जाऊन. तर हर्षूचं दुसरं काही नसतंय बघा, माझं मला मोकळं सोड, तू काय मला धरू नकोस बघ. इथं बोटिंगची पण व्यवस्था आहे, कोणी पण जर फिरायला येणार असला तर उन्हात मात्र येऊ नकोसा बघा. ते आम्ही ऊन होतं म्हणूनच डीमार्टमध्ये जाऊन चांगलं 5,000 सपवून आला. सावली पडले की नाही 4-4:30च्या पुढं या, भारी वाटते एकदम. आणि बोटिंग पण मस्त आहे. तर हर्षूला इथं झोकं दिसलं तर घसरगुंडीत म्हणून तो एवढा खुश होऊन चाललेला पुढं, त्याच्या काय खुशीचा अंदाजच नव्हता.
हा या.
आणि मस्त अशी त्याने आज मज्जा केली.
हर्षूचं काय खेळून मन भरणा झालं होतं बघा, कारण संध्याकाळ होईत आली ती, म्हटलं जाया तर पाहिजे. तर तवर का दिसलं म्हणजे खाण्याचा कोपरा, फूड कॉर्नर, खाऊ गल्ली म्हटली तरी चालतं. हे रंकाळ्यावरच स्थित आहे आणि सगळं होतं बघा इथं. भारी वाटायला तर एकदम, हे घेऊ काय ते घेऊ वाटायला तर, पण प्रसाद बी दाबून खालता हो, त्यामुळे भूक बी नव्हती लई. ह्यांना म्हटलं सँडविच तेवढं एक घेऊया. तोपर्यंत म्हणजे ह्या मुली दिसल्या. मुली चांगल्या होत्या, म्हणजे एक संदेश घेऊन आलत्या त्या की रंकाळ्यावर प्लास्टिक किंवा कचरा असं काही टाकू नका. तर ते सँडविचवर दिला आता आम्ही दणका, या तुम्ही बी सँडविच खायला. आणि हर्षूला दुसरं काही नाही बघा, मला काय चारू ते नकोसं, माझं मला हातात द्या, माझं मी खातो म्हणालता. सगळं राड करून घेतोय हो कपडे उगाचच. तर आता गाईज व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोसा. असेच मी माझे डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत राहीन. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर बाहेरून कोणी पाहत असेल तर नक्की एकदा कोल्हापूर फिरायला या.